भावानो, कशा हो सगळे? ते आज आपण तयार करता होतो म्हणजे आपलो घरगुती आगरी कोली मसालो. सकाळी सकाळी ऊन पडला होता, त्या उन्हामध्ये आपल्या चार प्रकारच्या मिरच्या आपण कडकडीत सुकवून घेतल्या. मिरच्या सुकल्यानंतर हळद आणि हिंग आपण पाट्यावर तोरून घेतले. हळद हिंग तोरून झाल्यानंतर आपण जे सुकलेले मिरचे होते ते मस्तपैकी कट करून घेतले आणि पुन्हा एकदा उन्हामध्ये सुकवून घेतले. आणि हे आहेत ते म्हणजे आपले 19 प्रकारचे खडे मसाले. आणि आपला मसाला एकदम गावरान पद्धतीने चुलीवर तयार होत असतो. तो तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीमध्ये देखील वापरू शकता. चुलीवर मातीचा भांडा ठेवला आणि त्यामध्ये एक एक करून सर्व 19 प्रकारचे खडे मसाले आपण भाजून घेतले. खडे मसाले भाजून झाल्यानंतर ते एका टाकीमध्ये मिक्स केले आणि त्यानंतर आपण चार प्रकारचे मिरच्या भाजायची सुरुवात केली. या सर्व प्रोसेसमध्ये आपला संपूर्ण दिवस निघून गेला. मिरच्या भाजून झाल्यानंतर 19 प्रकारचे खडे मसाले आणि सर्व मिरच्या आपण एकत्रित केल्या आणि आपण निघालो ते म्हणजे गिरणीमध्ये. गिरणीमध्ये पोचलो आणि गिरणीमध्ये एकदम चकीन असा मसाला आपला दळून झाला. तर मित्रांनो, हा आहे तो म्हणजे घरगुती आगरी कोली मसाला. जर तुम्हाला पण घर बसल्या मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावर हाय टाका आणि तुमची ऑर्डर आत्ताच बुक करा. जय आगरी कोळी.